नमस्कार. ऑनलाईन अर्ज भरताना किती ताण येतो नाही का? आणि त्यात जर अर्ज नाकारला गेला तर विचारायलाच नको. पण थांबा, काळजी करू नका. आज आपण याच समस्येवर एक सोपा मार्ग कसा शोधायचा हेच बघणार आहोत. तो मेसेज किंवा ईमेल येतो आणि अर्ज नाकारला गेला. एकदम धक्का बसतो नाही का? सगळी मेहनत वाया गेल्यासारखं वाटतं. पण खरं सांगायचं तर असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे आणि असं वाटणारे आपण एकटे नाही आहोत. पण घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण ही समस्या जरी मोठी वाटत असली तरी त्यावर उपाय अगदी सोपे आहेत. चला तर चिंता बाजूला ठेवून यातून मार्ग कसा काढायचा तेच पाहूया. बरं, उपाय शोधण्याआधी हे समजून घेणं महत्वाचं आहे की अर्ज मुळात नाकारलेच का जातात. चला त्याची काही कारणं बघूया. आता ऐकून आश्चर्य वाटेल, पण बहुतेक अर्ज ना अगदी छोट्या छोट्या किरकोळ चुकांमुळे नाकारले जातात. जसं की नावात किंवा जन्मतारखेत एखादी चूक होणं, कागदपत्र अपलोड करताना ती थोडी अस्पष्ट दिसणं किंवा फोटो आणि सही चुकीच्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करणं. इतकंच नाही तर कधी कधी फी भरताना काहीतरी गडबड झाली तरी अर्ज नाकारला जातो. आणि हे ऐकून तर धक्काच बसेल की जवळपास ऐंशी टक्के अर्ज अशाच किरकोळ चुकांमुळे नाकारले जातात. म्हणजे विचार करा, याचा अर्थ हाच आहे की या चुका आपण अगदी सहज टाळू शकतो. पण हे लक्षात ठेवायला हवं की चूक कितीही लहान असली तरी तिचा परिणाम मात्र मोठा होऊ शकतो. ठीक आहे, मग आता अर्ज नाकारला गेलाय हे कळल्यावर गोंधळून न जाता नेमकं काय करायचं, कोणती पावलं उचलायची ते आता पाहूया. यासाठी ना एक अगदी सरळ सोपी पद्धत आहे. सगळ्यात आधी त्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. मग तिथे ॲप्लिकेशन स्टेटस किंवा अर्जाची स्थिती असा पर्याय शोधा. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची पायरी, अर्ज का नाकारला गेला याचं जे कारण दिलं आहे ते अगदी शांतपणे आणि काळजीपूर्वक वाचा. ही गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवा, कारण समजून घेतल्याशिवाय पुढचं कोणतंही पाऊल उचलायचं नाही. होतं काय की बरेच जण घाई करतात, लगेच नवीन अर्ज भरायला घेतात किंवा तक्रार करतात. पण थांबा, आधी नक्की समस्या काय आहे हे समजून घेणं खूप खूप महत्वाचं आहे. बरं, कारण तर समजलं, पण आता पुढे काय? आपल्यासमोर कोणते पर्याय आहेत? कारण अर्ज नाकारला म्हणजे सगळंच संपलं असं अजिबात नाहीये. साधारणपणे ना आपल्यासमोर तीन शक्यता असतात. पहिली म्हणजे करेक्शन विंडो. म्हणजे काय तर चुका दुरुस्त करण्यासाठी आपल्याला एक संधी दिली जाते. दुसरा पर्याय असतो पुन्हा अर्ज करण्याची परवानगी. म्हणजे आधीचा अर्ज रद्द झाला पण आपण एक नवीन अचूक अर्ज भरू शकतो. आणि तिसरी शक्यता असते ती म्हणजे अंतिम नकार. अशा वेळी मात्र आपल्याला पुढच्या संधीची वाट पाहावी लागते. पण असंही होऊ शकतं की आपली काहीच चूक नाहीये तरीही अर्ज नाकारला गेला. मग अशा वेळी काय करायचं? थोडं चिडचिडायला होतं, पण त्यावरही उपाय आहे. चला पाहूया. जर आपल्याला खात्री असेल की आपला अर्ज चुकीच्या कारणांमुळे नाकारला गेलाय, तर पहिलं पाऊल म्हणजे थेट त्यांच्या हेल्पडेस्कला एक ईमेल पाठवणे. आता हा ईमेल प्रभावी व्हायला हवा, बरोबर? त्यासाठी त्यात काही गोष्टी आवर्जून लिहा, जसं की अर्ज नाकारल्याचा जो मेसेज आलाय त्याचे एक स्क्रीनशॉट, आपला अर्ज क्रमांक किंवा ॲप्लिकेशन I D, आपलं म्हणणं खरं आहे हे सिद्ध करणारी कागदपत्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नक्की काय समस्या आहे याचं स्पष्ट शब्दात वर्णन.
आणि हो, एक खूप महत्वाची गोष्ट. ईमेल लिहिताना आपली भाषा अगदी शांत आणि व्यावसायिक असू द्या. रागाने किंवा धमकीच्या स्वरात लिहिल्याने प्रकरण सुटण्याऐवजी आणखी बिघडू शकतं. लक्षात ठेवा, शांतपणे केलेला संवादच जास्त प्रभावी ठरतो. आतापर्यंत आपण बघितलं की समस्या उद्भवल्यावर काय करायचं. पण आता आपण हे बघूया की भविष्यात अशा चुका मुळात होऊच नाहीत यासाठी काय करता येईल. पुढच्या वेळी कोणताही अर्ज भरताना ही एक सोपी चेकलिस्ट नेहमी लक्षात ठेवा. जिथे गरज आहे तिथे कॅपिटल अक्षर वापरा. फोटो आणि सहीचा आकार बरोबर आहे की नाही ते दोनदा तपासा. अर्ज फायनल सबमिट करण्याआधी प्रिव्ह्यू हा पर्याय वापरून सगळं एकदा तपासून घ्या. आणि हो, पेमेंट केल्यावर त्याची पावती नक्की जपून ठेवा. या छोट्या सवयींमुळे मोठ्या चुका सहज टाळता येतात. खरं तर अर्ज भरण्याचा अनुभव हा प्रत्येकासाठी थोडा वेगळा असतो, नाही का? पण या संपूर्ण प्रक्रियेतून आपण खूप काही शिकतो हे मात्र खरं. आपला कधी असा अनुभव आला आहे का की अर्ज नाकारला गेला? आला असेल तर तो अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा, इतरांनाही त्याचा फायदा होईल. आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.